श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळींनो, Geeta's विश्व या माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण गजलक्ष्मी योग पाहणार आहोत. गजलक्ष्मी योग या सात राशींवर त्यांची कृपादृष्टी होणार आहे. त्यांच्यावर उत्तम संधीचा काळ, पद, पैसा, प्रतिष्ठा, लाभ आणि सुखात वाढ होणार आहे. तर कोणत्या त्या राशी आहेत आपण पाहणार आहोत. पण त्याआधी तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग गजलक्ष्मी. गजलक्ष्मी म्हणजे हिंदू धर्म आणि संस्कृतीतील अष्टलक्ष्मींपैकी गजलक्ष्मी ही महत्त्वाची देवता मानली जाते. हत्ती सिंह असणारी आणि कमळात बसलेली म्हणून हिला गजलक्ष्मी म्हटले जाते. ज्योतिषशास्त्रानुसार नियमित अंतराने नवग्रह एका राशीतून दुसऱ्या राशीत प्रवास करत असतात. यामुळे अनेक शुभयोग, राजयोग जुळून येऊ शकतात. नवग्रहांचा सेनापती मंगळ ग्रह मीन राशीत विराजमान झाल्यानंतर लगेचच शुक्रग्रहाने मीन राशीतून मंगळाचे स्वामित्व असलेल्या मेष राशीत प्रवेश केला आहे. मेष राशीत सूर्य आणि गुरु विराजमान आहेत. शुक्रग्रहाच्या मेष राशीतील प्रवेशानंतर त्रिग्रही योग, शुक्रादित्य योग आणि गजलक्ष्मी योग जुळून येत आहे. काही मान्यतानुसार चोवीस वर्षांनी असे शुभयोग जुळून येत आहेत. काही मतानुसार गुरु आणि शुक्र शत्रुग्रह मानले जातात. असे असले तरी गुरु, सूर्य आणि शुक्र या ग्रहांच्या युतीने जुळून आलेल्या शुक्रादित्य आणि गजलक्ष्मी योग या सात राशींसाठी अनन्यसाधारण तसेच लाभदायी ठरणार आहेत. येणाऱ्या काळात वरदानाप्रमाणे हा योग ठरू शकतो. तसेच लक्ष्मीदेवीची कृपाही त्यांच्यावर भरभरून राहणार आहे असे सांगितले जात आहे. त्यामुळे जाणून घेऊया कोणत्या आहेत त्या राशी. पहिली रास मेष रास. मेष राशीमध्ये गजलक्ष्मी योग आनंदकारक ठरू शकेल. प्रत्येक क्षेत्रात यश मिळू शकते. समाजात मानसन्मान वाढेल. पद आणि प्रतिष्ठा मिळेल. व्यवसायात जास्त नफा मिळण्याची शक्यता आहे. कुटुंबातील वेळ चांगला जाईल. पालकांच्या पाठिंब्याने ध्येय साध्य करण्यात तुम्ही यशस्वी होऊ शकता. कुटुंबातील वातावरण आनंदाचे राहील. दुसरी रास कर्क. कर्क राशीमध्ये गजलक्ष्मी आणि शुक्रादित्य राजयोग वरदानांपेक्षा कमी नाही. भौतिक सुखसुविधा आणि सुखसोयींचा लाभ घेऊ शकाल. कामात यश मिळण्याची दाट शक्यता असते. नोकरदारांना पदोन्नती होण्याची शक्यता आहे. तसेच पगारवाढ देखील होऊ शकते. करिअरसाठी ही रास फार फायदेशीर ठरेल. सासरच्या लोकांकडून आर्थिक लाभ मिळेल. कुटुंबासोबत चांगला वेळ घालवण्याची संधी या राशींना मिळेल. सिंह रास. सिंह राशीमध्ये गजलक्ष्मी योग भाग्यकारक ठरू शकेल. वडिलोपार्जित संपत्तीतून लाभ मिळू शकतो. उच्च शिक्षणात यश मिळण्याची दाट शक्यता आहे. ज्या लोकांना परदेशात जाऊन शिक्षण घ्यायचे आहे किंवा तेथे नोकरी करायची आहे त्यांना या कालावधीत नक्कीच यश मिळणार आहे. तसेच बँक बॅलन्समध्येही वाढ होणार आहे. कोणत्याही शुभकार्यात बराच पैसा देखील खर्च होणार आहे. तूळ रास. तूळ राशीमध्ये गजलक्ष्मी आणि शुक्रादित्य राजयोगाच्या प्रभावामुळे व्यवसाय आणि नोकरीत प्रगती होऊ शकेल. आर्थिक उत्पन्नाचे अनेक स्रोत प्राप्त होण्याची संधी या कालावधीत मिळणार आहे. प्रत्येक कामात सहकाऱ्यांचे पूर्ण सहकार्य मिळणार आहे. अनेक चांगली कामे या कालावधीत तुमच्या हातून पार पडणार आहेत. तसेच अनेक चांगल्या संधी तुम्हाला घरबसल्या मिळणार आहेत. बरेच फायदे या कालावधीत तुम्हाला मिळू शकणार आहेत. धनुरास. धनुरासमध्ये गजलक्ष्मी आणि शुक्रादित्य राजयोगाच्या प्रभावाने प्रत्येक अडचणीवर मात करण्यात तुम्ही यशस्वी होऊ शकाल. देवी लक्ष्मीच्या कृपेने कामात नशिबाची साथ मिळेल. अनपेक्षित आणि अचानक आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. त्यामुळे भविष्यात तुम्ही पैसे वाचवू शकाल. मकर रास. मकर रासमध्ये गजलक्ष्मी योग खरोखरच वरदान आहे. भौतिक सुखाची प्राप्ती होईल. लक्ष्मीची पूजा केल्याने प्रत्येक क्षेत्रात यशच यश प्राप्त होणार आहे. पदोन्नती मिळण्याची भरपूर संधी आहेत. सासरच्या लोकांकडून आर्थिकदृष्ट्या बरीच मदत मिळू शकते. करिअरमध्ये प्रगतीची संधी चालून येणार आहे. कामात अधिक व्यस्त असणार आहे. कामाचा लोड बराच असणार आहे. ध्येय साध्य करण्यात यशस्वी होऊ शकाल आणि तसेच कुटुंबासोबत चांगला वेळ घालवण्याची संधी या राशीच्या लोकांना मिळणार आहे. कुंभरास. कुंभराशीमध्ये गजलक्ष्मी योग खूपच फायदेशीर ठरणार आहे. जीवनातील प्रत्येक आव्हानावर तुम्ही मात करू शकणार आहात. लक्ष्मीच्या कृपेने नशिबाची पूर्ण साथ प्रत्येक कामात मिळणार आहे.
प्रत्येक कामात यश मिळणार आहे. थोडे कष्ट करूनही तुम्हाला सकारात्मक प्रसि प्रतिसाद मिळेल. त्यामुळे कष्ट करण्यापासून तुम्ही मागे फिरू नका. कुटुंबासोबत चांगला वेळ घालवण्याची संधी या राशीच्या लोकांना मिळणार आहे. नोकरदार लोकांसाठी हा राजयोग शुभ ठरू शकतो. देवी लक्ष्मीच्या कृपेने अनपेक्षित आर्थिक लाभ बरेच मिळणार आहेत. बचत करण्यात यशस्वी होऊ शकणार आहेत, कारण प्रत्येक पावलावर तुम्हाला आर्थिक लाभ होण्याची बरीच संधी या राशीच्या लोकांना मिळणार आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ.